महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक 6 डिसेंबर रोजी डॉक्टर आंबेडकर मेमोरियल हायस्कूल सोलापूर येथे आदरांजली कार्यक्रम संपन्न झाला. शून्यातून सुरुवात करून इतिहासात अमर झालेले विश्वरत्न असा गौरवपूर्ण उल्लेख करत शाळेला सदिच्छा भेट अर्पण करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोलापूरला भेट देत असताना ज्या काही स्थळांना त्यांच्या पदस्पर्शाने हे शहर पावन झाले, त्यापैकी एक महत्त्वाचे स्थान म्हणजे हीच डॉक्टर आंबेडकर मेमोरियल हायस्कूल होय. बाबासाहेबांच्या ऐतिहासिक उपस्थितीची आठवण जपणाऱ्या या शाळेत आजही त्या स्मृतींना जिवंत ठेवण्याचे कार्य सुरू आहे. यावेळी शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी, शिपाई यांच्याशी Janta sangharsh news चॅनलतर्फे संवाद साधण्यात आला.
विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे व्यक्तिमत्व समाजालाच नव्हे तर मानवजातीला एक मूर्तमंत उदाहरण आणि अशाच या महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी, त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी सोलापुरात बऱ्याच काही वास्तू, शिल्प, जागा आहेत. अशा ठिकाणी बाबासाहेबांचं वास्तव्य पदस्पर्श लाभला. तर अशाच ठिकाणी आपण या सोलापुरात ठिकाणी एक ठिकाणी भेट दिलेलो आहोत. एका शाळेला आपण भेट दिलेली आहोत आणि त्या शाळेच्या आठवणी आणि बाबासाहेबांच्या आठवणी नेमक्या काय आहेत त्या ठिकाणी या सद्ग्रस्ताकडून आपण जाणून घेणार आहोत. क्रांतिकारी जय भीम काका. बाबासाहेबांच्या नेमक्या आठवणी काय आहेत, काय सांगाल? या शाळेला एक वेगळं वैशिष्ट्य आहे बाबासाहेबांच्या नावाचं. या ठिकाणी doctor Babasaheb Ambedkar memorial high school Solapur ओळखलं जातं. काय याची नेमकी परिस्थिती?
मी या शाळेचा विद्यार्थी, 1978 ते 1983 या शाळेत शिकलेला आहे. त्यावेळेस भीमराव सरोदे गुरुजी आप्पा या शाळेत असायचे, मुख्याध्यापक म्हणून होते. तर ते नेहमीच कार्यक्रमात सांगायचे की ह्या शाळेची निर्मिती कशी झाली, बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्याला अनुसरून या शाळेची स्थापना झालेली आहे. 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये दुःखाची लाट असताना त्याच पद्धतीनं सोलापुरात देखील होती. तर त्यावेळेसचे आपले सर्व बहुजन नेते, सर्व दलित नेते एकत्रित येऊन, जसे भीमराव सरोदे गुरुजी आप्पा, एलेना बुटे, RS रणशृंगारे असे अनेक, केरू जाधव असे अनेक लोक होते. एवढं त्यांच्या तोंडी ऐकलेलं थोडंफार माझ्या स्मरणात आहे, मी ते सांगायला लागलो. तर ते असे सगळेजण मिळून एकत्रित येऊन बाबासाहेबांच्या नावाचं काय काढायचं, एखादी बाग काढायची, वाचनालय काढायचं, काय करायचं. तर त्यावेळेस भीमराव सरोदे गुरुजी आप्पा असं म्हणाले की त्यांच्या नावाची आपण शाळा काढू, कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक ज्ञानपिपासू व्यक्तिमत्व होतं. तर त्यांची ज्ञानगंगा सर्व तळागाळाच्या लोकांपर्यंत ती पोचली पाहिजे असं त्यांचा हेतू होता. आणि त्या हेतूस अनुसरून त्यांनी doctor Ambedkar memorial high school fund समिती असं त्यांनी स्थापना करून सर्वजण मिळून ही शाळा उभा केली. मग ही शाळा पहिल्या वर्षी सर्वोदय गुरुजी आप्पा, भीमराव सर्वोदय गुरुजी आप्पा यांच्या घरी भरली. नंतर दुसऱ्या वर्षी BC boys हॉस्टेलमध्ये संताजी बोर्डिंग आहे तिथे भरली. आणि एवढ्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये हे सर्व नेते शोधत होते की आपण शाळा निर्माण केली पण त्याची कुठेतरी एक वास्तू असावी म्हणून शोधत होते. इतक्यात त्यांना एक गुडहॉल नावाचे प्लॉट लक्षात आलं आणि हे जंगल होतं सगळं आणि त्या गुडहॉल नावाच्या माणसाचं इथं स्मारक होतं.
बर, ही नेमकी जागा कोणाची?
गुडहॉल नावाच्या पारसी समाजाच्या व्यक्तीचे आहे.
पारशी समाजाची
तर त्यांनी मृत्यूपत्रात लिहिलं होतं की हरिजनांसाठी ही जागा काय बक्षीस का दान म्हणून असं काहीतरी होतं, दान स्वरूपात दिलेली जागा आहे.
दान स्वरूपात दिलेली शाळा ही जागा. बर,
तर ते त्यांनी ह्या लोकांच्या लक्षात आलं आणि त्यावेळेसचे गफूर कलेक्टर आहेत ना, त्यांना जाऊन भेटले सगळं समिती की बाबा असं असं तिथे जागा आहे आणि आम्हाला शाळेसाठी द्या. तर त्यावेळेसचे गफूर कलेक्टरने एक कार्यक्रम आयोजित करून फंड समितीच्या संस्थेला ही जागा दिली.
साधारण ही जागा जी आम्ही पाहतोय ही किती एकरात ही जागा?
2 एकर 5 गुंठे असं दिलेलं आहे. ते त्याच्या आधी या ठिकाणी 17 एप्रिल 1957ला बोधिवृक्ष श्रीलंकेवरून आणलेला एस परमशांती यांनी वृक्षारोपण केलं आणि काही दिवसांनी इथे शाळा झाली. ही शाळेत इमारत बांधत असताना ज्या बी मिस्त्री गवंडी कोणी असेल बांधणारे त्यांनी पैसे घेतले नाहीत, पगार घेतले नाहीत.
बर,
केवळ आंबेडकरांच्या स्मरणार्थ आम्ही मोफत काम करतो असं प्रत्येकजण म्हणत होते. मी पण काम करतो, मी पण काम करतो असं आम्ही त्यावेळेस नव्हतो इथे, परंतु हे सर्वोदय गुरुजी अप्पांनी अनेक वेळी भाषणातून आम्हाला सांगत होते.
या ऐतिहासिक पवित्र वास्तूमध्ये आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. त्याची प्रचिती इथे दिसते आणि बऱ्याच काही आठवणी आहेत या ठिकाणी आणि तुम्ही या शाळेचे विद्यार्थी आहात म्हणतात, एक अभिमानास्पद गोष्ट वाटते लक्षात घ्या. आणि या आठवणींना उजाळा आणि तुमच्या मार्फत ही माहिती आम्हाला कळते लक्षात घ्या. काय सांगाल?
ते सर्वोदय गुरुजी अप्पांनी वगैरे असं शाळेचे संस्थाचालक प्रत्येक कार्यक्रमाला यायचे आणि त्या शाळेबद्दल माहिती सांगत होते.
होय,
तर डॉक्टर आंबेडकर अनेक वेळा सोलापूरला आले, माझ्या मते 21 का 22 वेळा आले म्हणे. तर इथं गंगाविहार त्यांचं येऊन थांबण्याचं ठिकाण होतं. तिथून संताच्या बोर्डिंगला वगैरे किंवा ते मुळे हॉस्पिटल वगैरे इकडे जाताना आहे ना, इथून पायवाट होती. म्हणजे बाबासाहेबांचा पदस्पर्श या जमिनीला लागलेला आहे असं एक म्हणतात.
म्हणजे बाबासाहेब ज्या ज्यावेळी सोलापूरला यायचे काही कामानिमित्त या ठिकाणी वास्तव्यास असायचे.
यायचे हो. हां, इथं वास्तव्य असायचं फॉरेस्टमधल्या गंगा निवासला.
गंगा म्हणजे त्या ठिकाणीही बाबासाहेबांच्या आठवणी आहेत.
आठवणी आहेत तिथे आहेत. ते हे केलेलं आहे ना, शासकीय इमारत म्हणून त्याची घोषणा केली शासनाने.
हा, शासनानेच घोषित केली की शासकीय ऐतिहासिक वारसा म्हणून.
ऐतिहासिक वारसा.
आणखीन काय बाबासाहेबांच्या सोलापूरशी निगडीत आठवणी तुमच्या, म्हणजे साधारण आता मला वाटते की तुमचं वय साधारण एखादा 50च्या वर आहे आणि या शाळेमध्ये तुम्ही शिकलात, अशा ह्या पवित्र वास्तूमध्ये बऱ्याच काही बाबासाहेबांच्या आठवणी आणखीन काही?
आपल्या डॉक्टर आंबेडकर मेमोरियल हायस्कूलची स्थापना जी काही त्यावेळेसचे सर्वोदय गुरुजी केली चालू, त्याचा प्रमुख उद्दिष्ट की अनेक तळागाळातल्या लोकांपर्यंत हे आता आम्ही जे शाळा चालवतो आता सध्या आहे ते आम्ही जवळजवळ 40-42 गाव फिरतो आणि तिथून विद्यार्थी आणतो आणि इथल्या हॉस्टेलला आम्ही मुलांना हे करतो, त्यांना गणवेश, वह्या, पुस्तकं सर्व काही देऊन त्यांचे जी काही बाबासाहेबांच्या विचाराची ज्ञानगंगा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हो, साधारण या शाळेत किती वर्ष झाली?
1959ची स्थापना आहे शाळेत.
खूप जुनी शाळा आहे. साधारण या शाळेचं वैशिष्ट्य पाहताय, मानवाचा पदस्पर्श या शाळेला
विशेष म्हणजे आता आपल्या शाळेमध्ये पहिल्यापासून आम्ही होतो, आमच्या आधी पण एक गोरगरिबांची मुलं तिथं शिकून फार मोठ्या पदावर गेलेले आहेत. माझ्यामध्ये उत्तम प्रकाश खंदारे आमदार, प्रकाश गुलवार वगैरे असं बरेच जण त्यांचे मी दाखले देखील पाहिलेले आहेत.
सोलापुरातील बरेच दिग्गज दिग्गज व्यक्तिमत्व शिकून गेलेले आहे.
दिग्गज लोक इथं शिकून गेलेले आहेत. मोठमोठे डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर वगैरे असे झालेले आहेत. पण ह्या शाळेमध्ये आता सध्या तरी गेली 15-20 वर्ष झालं 100% निकाल आहे शाळेचा. आज आपल्या शाळेमध्ये वह्या, पुस्तक, गणवेश सगळं त्या गोरगरीब विद्यार्थ्यांना देऊन ज्ञान गंगा त्यांच्यापर्यंत ज्ञानदानाचं कार्य आमचे शिक्षक स्टाफ करतात आणि 100% निकाल लावतात.
ज्ञानदानाचं
असं
साधारण किती आपल्या कर्मचाऱ्यासहित शिक्षकांची आणि इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या किती आहे या ठिकाणी
आता सध्या 9 जणांची आहे, 9 जण आहे.
आणि विद्यार्थी पटसंख्या?
पटसंख्या 180 आहे. कसं आहे, या ठिकाणी स्पर्धात्मक जग आहे, सर्व इंग्रजीकडे कल आहे, प्रस्तवाद, त्यामुळे त्यातही आम्ही तग धरून आहे.
अगदी प्रस्थ वाढलेल्या शाळेत आणि ज्ञानदानाचं कार्य निरंतर चालू आहे.
आणि ज्या ज्या मुलांना आई नाही, वडील नाही, अशा मुलांना आम्ही शोधून आणतो. बरेच ठिकाणी आई वडिलांचा वाद असतो कोर्टामध्ये, अशा ते शिक्षणापासून लांब जातात. ज्यांना आई नाही वडील नाही अशा ते शिक्षणापासून लांब जातात. उद्या तो नागरिक चांगल्या सुज्ञ नागरिक बनू शकत नाही. जर शाळेत आला तरच तो सुज्ञ नागरिक.
वंचित पीडित घटकातील आणि निराधार जी मुलं आहेत त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या शाळेत
हो, मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आमचं खूप मोठं योगदान असतं.
निश्चितच काका, या ठिकाणी बरीचशी माहिती आम्हाला तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी दिली आणि आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि या महापरिनिर्वाण दिनी लक्षात घ्या, सोलापुरातील बरेच लोकांना बाबासाहेबांचा ज्या ज्या ठिकाणी पदस्पर्श झालेला आहे त्यांच्या आठवणी आहेत त्या आणखीन माहीत नाहीत, त्या जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि निश्चितच मी Janta sangharsh news चॅनलचा संपादक सिद्धार्थ भडकुंबे महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी काकांनी ज्या विचारपीठावरती जी महत्त्वपूर्ण माहिती आम्हाला दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे शतशत आभारी आहोत. आणि अशीच माहिती सोलापूरवासियांनाच नाही तर सबंध महाराष्ट्रातील लोकांना या ठिकाणी ज्यावेळेस पर्यटक येतील, काही दिग्गज लोक येतील, काही इतर लोक या ठिकाणी येतील, निश्चितच या शाळेला भेट त्यांनी द्यावी आणि या ठिकाणी महामानवाचा इतिहास जो आहे तो जाणून घ्यावा अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा या ठिकाणी काकांनी वेळात वेळ देऊन या ठिकाणी महामानवाविषयी माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी. क्रांतिकारी जय भीम.